आपल्या राज्यामध्ये महिला व बालविकास विभागामार्फत 28/6/2024ला जो शासन निर्णय झाला होता आणि त्याच्यामध्ये आणखीनही काही दुरुस्त्या झाल्या. त्यानंतर तहसीलदारांना सदस्य सचिव आणि अशासकीय सदस्य किंवा अध्यक्ष त्या ठिकाणी नेमायचा अशी जी एक योजना शासनाने सुरू केलेली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण जी सुरू केलेली होती, ज्यामध्ये 1,500 प्रति महिना महिलांकरिता 18 ते 65 वयोगटातील महिलांना भेटणार होता. त्या अनुषंगाने त्याची जी समिती नेमायची प्रक्रिया होती ती आणखीनही त्या ठिकाणी प्रलंबित होती. त्यामध्ये शासकीय सदस्य आहेत, बरेचसे आपले मुख्याधिकारी आहेत, गट विकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त, बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत, संरक्षण अधिकारी आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये 2 अशासकीय सदस्य आणि अशासकीय अध्यक्ष निवडीची त्यामध्ये तरतूद होती. आपल्याकडे आतापर्यंत जवळपास बरेचसे अर्ज तालुक्याभरातून प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये ग्रामीण असेल आणि शहरी भाग असेल असे जवळपास 60,000च्या वर आपल्याकडे अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये 50,118 म्हणजे या लोकांची ऑनलाईनची पण करायची आपल्याकडे त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे. त्यांचे जे काही प्रस्ताव आहेत, त्यांची पात्रता असेल, उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये त्यांना सूट दिलेली होती, रेशन कार्डमध्ये त्या ठिकाणी सूट दिली, रहिवास दाखल्यामध्ये सूट दिली होती. कारण आपल्याला पण माहिती असेल का ही जेव्हा योजना सुरू झाली तहसीलमध्ये एकदम अशी एवढी गर्दी होती का तिथं गाडी लावायला पण जागा राहत नव्हती. मात्र रेशन कार्डवरून जे काही आपण त्यांना सूट दिलेली होती त्यामध्ये आता थोडंसं सुरळीतपणा त्याच्यामध्ये आलेला आहे. गावोगावी आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, ग्रामसेवक त्याच्यामध्ये फॉर्म गोळा करायचं काम करत होते. फक्त आपली समिती नसल्यामुळे याचे पुढे जे काही निर्णय घ्यायचे होते, कारण हे सर्व प्रकरणं आपल्याला समितीसमोर ठेवायचे आहेत आणि समितीने त्याला मंजुरी द्यायची आहे. आणि त्या अनुषंगाने हे समिती नेमायचे जे अधिकार होते, अशासकीय अध्यक्ष असतील आणि अशासकीय सदस्य, ते पालकमंत्री महोदयांचे त्या ठिकाणी अधिकार होते. आणि कालच माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ती जी समिती आहे ती गठीत केलेली आहे. आणि ह्या समितीबरोबरच दरवर्षी महसूल विभाग महसूल सप्ताह 1 ऑगस्टपासून आपण सुरू करत असतो आणि यावर्षी म्हणजे ते जे सप्ताह आपण साजरा करतो प्रत्येक दिवशी आपण 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट जे काही आपले 7 दिवस असतात प्रत्येक दिवशी आपण एक वेगळा काहीतरी उपक्रम त्या ठिकाणी घेत असतो. या महसूल सप्ताहाची जी काही यावर्षीचा आपण साजरा करणार आहोत त्या 1 ऑगस्टचा पहिलाच कार्यक्रम आपला हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने साजरी करायची असं शासनाने त्या ठिकाणी कालच शासन निर्णय दिलेले आहे, ते पण मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. आता ही जी समिती आहे त्या समितीबद्दलची रचना मी आपल्याला सांगितली आणि हे जे आपले अध्यक्ष नेमलेले आहेत त्या ठिकाणी आपले जे चेअरमन आहेत श्री रणवीर राजेंद्र राऊत यांना अध्यक्ष म्हणून त्यांनी समितीची त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. आमदार साहेबांना पण माहिती नव्हतं, मी येऊन चर्चा केल्यावर ते त्यांनाही थोडंसं शॉकिंग त्या ठिकाणी बसलं. कदाचित पालकमंत्री महोदयांकडून ते होत असल्यामुळे ते एक झालेलं आहे. आणि दुसरे जे दोन अशासकीय सदस्य आहेत आपले, त्यामध्ये संदीप अनिल मिरगणे, मुक्काम पोस्ट बार्शी, तालुका बार्शी हे एक अशासकीय सदस्य आहेत आणि श्री निरंजन प्रकाश भूमकर, मुक्काम पोस्ट वैराग, तालुका बार्शी हे एक अशासकीय सदस्य आहेत. अशी एकूण 11 जणांची आपली ही समिती आहे. आजच मला हे पत्र प्राप्त झालेलं आहे. या सगळ्यांना या पत्राची पोच देऊन पुढील 3 ते 4 दिवसामध्ये सदस्य सचिव म्हणून मला याची बैठक आयोजित करावी लागणार आहे. आणि जेवढे काही प्रस्ताव आपल्याकडे आलेले आहेत, आमचा मानस असा असणार आहे का 1 ऑगस्टला जो काही आपल्याला शुभारंभ करावायचा आहे त्या दिवशी जास्तीत जास्त महिलांचे प्रस्ताव त्या दिवसापूर्वी मंजूर होतील आणि त्या दिवशी आपण त्यांना मंजुरीचं जे काही लाभ आहे ते देता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपण हे प्रस्ताव अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस
भरायचा आहे. त्याच्यामध्ये जे 4 ते 5 जणांना याचे अधिकार दिले. मग महासेवा आमच्याकडे तहसील कार्यालयात स्वतंत्र कक्ष आहे, पण तो मार्गदर्शनपर आहे का नेमकं त्याची पात्रता काय असणार आहे, कागदपत्र काय लागणार आहे, तर कुठून आपण फॉर्म भरू शकतो. मग हे महासेवा केंद्र असेल किंवा हे जे ॲपचं जे काही हे दिलेलं आहे लॉग इन करायची त्यांना ज्यांना दिलेली आहे त्यांच्यामार्फत आपण हे करू शकतो.
सर, जर समजा एखाद्या
मंजुरी द्यावी लागेल त्यांना.
मग ती तुमच्याकडे मंजुरी कशी येणार ते?
नाही, आता तो पोर्टलची आणखीन लॉग इन, जसं PM किसानचे log in ID password होतं ते आणखीन आम्हाला आज प्राप्त होऊन जाईल. त्याच्यावर मग आपण त्यांची पात्रता आणि ही जी पात्रता आहे खाली आता ग्रामस्तरीय समिती त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामध्ये ग्रामसेवक त्या ठिकाणी त्यांना निमंत्रित म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, तलाठी, पोलीस पाटील अशी जी ग्रामस्तरीय समिती आहे ती समिती नेमलेली आहे. त्यांचे जे कागदपत्र आहे ती समिती त्या ठिकाणी तपासणार आणि त्यांच्याकडून मग आपले तालुकास्तरीय समितीकडे येणार. म्हणजे बऱ्यापैकी सुटसुटीतपणा येणार आहे याच्यामुळे.
यादी केव्हा यादी केव्हा जाहीर होणार आहे?
आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय पंढरपूरला आषाढी वारीसाठी येत होते, त्यामुळे आम्ही तात्पुरत्या 100 लोकांची यादी तात्पुरती प्रसिद्ध केली होती. आता हे सगळं डेटा फीडिंगचं काम चालू आहे. समिती आलेली आहे, समितीची निश्चिती त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे आता हे 2-3 दिवसामध्ये आपण 1 ऑगस्टच्या पूर्वी हे सगळं कामकाज संपवू या पद्धतीने प्रयत्न करू.
आपण मोबाईलवर.